राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर जितेंद्र वाड यांचा वाढदिवस आज ठाण्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात ठाणे शहरातील दहावी व बारावीच्या परीक्षेत उ उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला या गुणवंत विद्यार्थ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून पारितोषिकं देण्यात आली विशेष म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना लॅपटॉपचे वाटपही करण्यात आले या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता कार्यक्रमात अनिल थत्ते यांच्या वतीने विद्यार्थ्यांना अभ्यास करिअर आणि मूल्यधिष्ट शिक्षणावर मार्गदर्शन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष सुभाष देसाई उपाध्यक्ष प्रकाश पाटील महिला अध्यक्ष सुरेखा घाग तसेच इतर पदाधिकारी कार्यकर्ते आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की शिक्षण हेच खरे शस्त्र आहे तुमच्यातील प्रत्येकामध्ये समाज बदलण्याची ताकद आहे जिद्द मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर तुमचं यश नक्की आहे या कार्यक्रमानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी आव्हाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या ठाण्यातील सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर नागरिकांनीही यावेळी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली